आठ वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम केले मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे खासदार साहेब तुम्ही या जिल्ह्यामध्ये दोनदा आमदार होतात दोनदा खासदार होतात तुम्हाला का नाही सुचलं की आहिल्या आधी होळकरांचं स्मारक या जिल्ह्यामध्ये शहरामध्ये झालं पाहिजे माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील काम करणाऱ्या कार्यकर्त्याला देशात नंबर एक असलेला पक्ष भारतीय जनता पार्टीना जिल्ह्याचं अध्यक्षपद दिलं दुसऱ्या पक्षात प्रवेश केला तीन महिने झाले त्यांच्याकडे जिल्हा प्रमुख पद नाही कोणाकडेच सर्वप्रथम सर्व पत्र पत्रकार बांधवांना नमस्कार आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले माजी अध्यक्ष अनिल भाऊ मुदवळकर असतील आमचे भाजपचे नेते केदारजी खटिंग साहेब असतील आकाशराव असतील आणि शिवाजीराव असतील आणि आपण सर्वजण पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण एकच आहे की आपण सर्वांनी पाहितलं एकतीस मे राजमाता पुण्यश्लोक आहिल्यादेव होळकर यांच्या तिसव्या जयंतीनिमित्त चोंडी इथे कार्यक्रमाला असताना माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील काम करणाऱ्या कार्यकर्त्याला देशात नंबर एक असलेला पक्ष भारतीय जनता पार्टीना जिल्ह्याचं अध्यक्षपद दिलं हा दिवस सर्वांसाठीच भाग्याचा दिवस आहे ज्या मातेने काशी ते कन्याकुमारी एकोणतीस वर्ष आदर्श असा राजकारभार केला त्या मातेची तीनशेवी जयंती संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये गावागावात साजरी होत असताना जयंतीच्या दिवशी जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळण्या आपण पाहितलं असेल भारतीय जनता पार्टीमध्ये काम करीत असताना सुरुवातीला मी भारतीय जनता पार्टीमध्ये दोन हजार सतराला मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला होता मुंबई इथे आणि जिल्ह्यातले सर्व नेते मंडळी उपस्थित होते सुरुवातीला पक्षाने मला जिल्ह्याची उपाध्यक्षपदाची जबाबदारी दिली होती भारतीय जनता पार्टीनं त्यानंतर पात्री विधानसभा आणि जिंतूर विधानसभेचं निवडणूक प्रभारी केलं होतं एकोणीसला आणि नंतर मी भारतीय जनता युवा मोर्चाचा जिल्हा अध्यक्ष पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिली जबाबदारी दिल्यानंतर महाविकास आघाडी सरकारचं सरकार होती आणि मी युवा मोर्चाचा जिल्हा अध्यक्ष होतो आपण सर्वांनी पाहितलं असेल महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आंदोलन करणारा जिल्हा आणि रस्त्यावर उतरून काम करणारा जिल्हा अध्यक्ष म्हणून आणि आमची जी टीम होती सर्व पदाधिकाऱ्यांची आम्ही अतिशय आक्रमकपणे आंदोलन केले जवळजवळ माझ्यासही आमच्या सर्व सहकार्यावर बत्तीस गुन्हे दाखल झाले त्या आंदोलना विविध आंदोलनाचे आणि पक्ष सुद्धा गाव पातळीवर पोहोचण्याचं काम केलं अनेक गावामध्ये शाखा ओपन केल्या पंचायत समिती जिल्हा परिषद सर्कलवाई दौरा केला नंतर पक्षांना जबाबदारी माझ्या माझ्याकडे परदेश उपाध्यक्षपदाची दिली आपण सर्वांनी पाहितलास असे परदेश उपाध्यक्षपदा वाचतानी दोन हजार चोवीसच्या निवडणुका लागल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीला परभणी मतदारसंघामध्ये गावागावात जाऊन प्रचार करणारा मी एक कार्यकर्ता आपण सर्वांनी पाहितला भारतीय जनता पार्टीना परभणी लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला बारामतीचं विधानसभा निवडणूक प्रभारी केलं होत मी तिथं जवळपास एकोणीस दिवस मुक्कामी बारामतीला होतो नंतर माझ्याकडे माळा मतदारसंघाची जबाबदारी दिली बीडला पण मी युवा मोर्चाचा जिल्ह्याचा प्रभारी म्हणून तिथं काम केलं तिथं पण लोकसभेला प्रचार केला छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रचार केला जालन्यामध्ये प्रचार केला, केला। आणि काल ज्या विधानसभा झाल्या विधानसभेला या चारी मतदारसंघामध्ये सर्वात जास्त गावागावात जाऊन काम करणारा मी कार्यकर्ता होतो जिंतूर मतदारसंघात तर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या आमच्या नेत्या मेघना दिदी बोर्डीकर साकोरे ह्या उभ्या होत्या वाता वातावरण आपण सर्वांनी पाहितलं असं वातावरण असताना सुद्धा चोवीस दिवस मुक्कामी दौरा हा जिंतूर मतदार आणि सेलू मतदार मदा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावागावात जाऊन प्रचार केला परभणी विधानसभेत सुद्धा मित्र पक्षाचे उमेदवार उभे होते त्यांना सुद्धा इथं अनेक गावात जाऊन प्रचार केला पात्री मतदारसंघ असेल आपण पाहितलं असेल गंगाखेड मतदारसंघामध्ये जाऊन सुद्धा प्रचार केला चारही विधानसभेमध्ये पक्षानं माझं काम जवळून पाहितलं काम जवळून पाहितल्यानंतर आपण सर्वांनी पाहितलं असेल एकतीस मेला चोंडी येथे जयंतीच्या दिवशी महाराष्ट्राचे कर्तव्यध्यक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आमच्या नेत्या आदरणीय मेघनादिती बोर्डीकर साकोरे असतील बोर्डीकर साहेब असतील संघटन मंत्री आमचे संजय भाऊ कोडगे असतील आणि जिल्ह्याची जी कोर कमिटी आहे त्या कोर कमिटीनं ठरवून जिल्हा कर अध्यक्ष करण्याची जबाबदारी माझ्यावर केली मी काम करणारा कार्यकर्ता आहे ग्राउंड लेवलला काम करणारा कार्यकर्ता आहे खरोखर भारतीय जनता पार्टी सामान्य कार्यकर्त्याला न्याय देते हे काल आणि अनेक घटनांमध्ये सिद्ध झालेलं आहे त्यामुळं आजची पत्रकार परिषद घेण्याचं एक ते एक कारण होतं दुसरं एक कारण राजमाता पुण्यश्लोक आहिल्यादी होळकरांचं भव्य दिव्य पुतळा होण्याचा जो मानस समाजाचा या जिल्ह्यामध्ये आहे आम्ही सर्वजण लढीत आहोत आता ते सक्सेस झाला पण ज्या खासदारांनी काल परवा आमच्यावर टीका केली खासदार साहेबांनी की भाजपचे लोक याच्यामध्ये राजकारण करायलेत मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे खासदार साहेब तुम्ही या जिल्ह्यामध्ये दोनदा आमदार होतात दोनदा खासदार होतात तुम्हाला का नाही सुचलं की आहिल्याआधी होळकरांचं स्मारक या जिल्ह्यामध्ये शहरामध्ये झालं पाहिजे आमच्या डोक्यामध्ये आयडिया आली समाज बांधवांच्या आम्ही आदरणीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेबाच्या हाताना त्या जागेचं उद्घाटन केलं त्या जागेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला सन्माननीय खासदार साहेबाला नाही बोलल्यामुळं त्यांचं पोट दुखलं त्यांनी या हैल्यादी वळकरांच्या समारकामध्ये राजकारण केलं जाणून बुजून अडथळे आणण्याचं काम केलं आणि दुसरा एक विषय म्हणजे भारतीय जनता पार्टी म्हणलं काही जण की बोर्डीकर परिवाराची पार्टी भारतीय जनता पार्टीमध्ये जिल्ह्याला कोर कमिटी असते प्रदेशाला कोर कमिटी असते असं काही नाही आदरणीय मेघना दिदी बोर्डीकर साकोरे यांनी मागील पाच वर्षामध्ये चांगलं काम केलं त्यांच्या कामाची पद्धत पाहून हा जिल्हा कुठंतरी भाजपनं पहिले दुर्लक्षित केला होता ह्या जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद वाढली पाहिजे आणि एक महिला चांगलं काम करतात म्हणून त्यांना पक्षानं राज्यमंत्री केलं आणि पालकमंत्रीपदसुद्धा बऱ्याच दिवसानंतर परभणीला हक्काचं दिदीच्या पालकमंत्री पालकमंत्रीपद दिदी मिळालं आता दिदीची काम करण्याची पद्धत चांगली आहे सर्वांना घेऊन चालण्याची पद्धत चांगली आहे पण काही लोकांच्या पोटात दुखायले पण मला आपल्याला विनंती करायची की भारतीय जनता पार्टीमध्ये कोणा एका माणसाचं व्यक्तीचं परिवाराचं चा अजिबात चालक नाही इथे डॉक्टर साहेब आहे डॉक्टर साहेबांना माहीत आहे हे जुने जिल्हा अध्यक्ष आहेत इथं कोर कमिटी निर्णय घेत असते एका एक माणूस कोणी निर्णय घेत असतो त्यामुळं आपल्या मनात काही प्रश्न असेल तर आपण नंतर विचारा पण काम जे मागील आठ वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम केलंय त्या कामाच्या पावती म्हणून एक सर्वसामान्य कार्यकर्ता पक्षासाठी रातन दिवस काम करतो आणि समाजासाठी सुद्धा रस्त्या उतरून आंदोलनं करतो आपण पाहिलं असेल नागपूरला मोर्चा असेल मुंबईला मोर्चा असेल अनेक विविध प्रश्नासाठी स्वतः सर्व समाजाला सोबत घेऊन मोर्चा काढला आठवण दौरा केला म्हणजे आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत पण या जिल्ह्यामध्ये काही लोकायला विकास होऊ द्यायचा नाही म्हणून काहीतरी नाव द्यायचं काहीतरी बोलायचं आम्हाला एवढंच म्हणायचं या जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरे गटाची शिवसेना म्हणजे आदरणीय बंडू जाधव यांची सैना आणि राहुल या, पाटील यांची सैना ही खरी शिवसेना जिल्ह्यामध्ये उरलीच नाही पहा आपल्या मला सांगा दोन्ही जिल्हा प्रमुख उद्धव ठाकरे गटाचे दुसऱ्या पक्षात प्रवेश केला तीन महिने झाले त्यांच्याकडे जिल्हा प्रमुख पद पर नाही कोणाकडेच आणि ते आम्हालाच म्हणायलेत असं काही भारतीय जनता पार्टीमध्ये कोणा एका भोवतीला पक्ष फिरत नसतो पक्षामध्ये कोर कमिटी आहे जिल्ह्याला कोर कमिटी असते देशामध्ये कोर कमिटी असते त्यामुळं परत एकदा मी पक्षनेतृत्वाचा आभार मानतो मला एक चांगलं काम करण्याची संधी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला पक्षानं दिली नक्की येणाऱ्या काळामध्ये आमचे जे बी आजी माजी पदाधिकारी असतील आमच्यामध्ये कुठेही गडबाजी नाही प्रत्येकाला इच्छा असते जिल्हा अध्यक्ष व्हावं पार्टीनं करावं जोपर्यंत पक्ष निर्णय घेत नाहीत तोपर्यंत प्रत्येक जण आपापल्या आप बाजून मागणी करीत असतो एकदा कोर कमिटीना आणि पक्षनेतृत्वाना जबाबदारी दिली की सर्वजण मिळून आम्ही ताकदीनं या जिल्ह्यामध्ये काम करू येणारी स्थानिक स्वराज्य संस्था आहे जिल्हा परिषद पंचायत समिती नक्कीच पालकमंत्री महोदय आदरणीय मेघना दिदी बोर्डीकर साकोरे असतील रामप्रसाद बोर्डीकर साहेब असतील जिल्ह्यातील आमचे सर्व आजी माजी पदाधिकारी सर्व नेते मंडळी यांच्यासोबत यांच्या मार्गदर्शनाखाली या परभणी जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये भाजपमय वातावरण आपल्याला दिसेल एवढंच बोलतो धन्यवाद